नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मोरे प्रतिभा प्रकाश. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संत जनाबाई यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, गोदावरीच्या तीरावर गंगखेड या गावी दमा या नावाचा एक भगवत भक्त राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव कुरुंड असे होते. दमा हा पंढरीच्या विठ्ठलाचा भक्त होता. वारकरी म्हणून तो विठोबाचा धावा करीत असे. दमा व कुरुंड या पती पत्नींना अपत्य नव्हते, म्हणून त्यांनी पांडुरंगाची करुणा भाकली. तेव्हा साक्षात पांडुरंगाने त्यांच्या स्वप्नात येऊन सांगितले की ही कन्या 5 वर्षाची होताच तिला दामाजी शिष्याच्या स्वाधीन कर, ती मोठी भगवत भक्त होईल. पांडुरंगाच्या कृपेने त्यांना मुलगी झाली. दमाने तिला दामाजीच्या घरी पोहोचविले. तिथे ती नामदेवाच्या संगतीत भगवत भक्तीत रमून गेली. संत नामदेवाकडे जनाबाई झाडलोट करीत असे आणि कोणतेही काम करताना भगवंताचे नाम घेत असे. ती अत्यंत सज्जन होती. एकादशाच्या रात्री नामदेवाकडे अखंड कीर्तन होत असे. जनाबाई तिथे कोपऱ्यात बसून अखंड कीर्तन करी. नामदेवाच्या सहवासात राहून जनाबाईने आपली आध्यात्मिक प्रगती करून घेतली. शके 1213 ते 1218 हा संत जनाबाईच्या जीवनातील काळ म्हणजे अत्यंत अमृतमय काळ आहे, कारण हा सर्व काळ तिने ज्ञानेश्वर मंडळींच्या सहवासात घालविला. संत जनाबाईंचे आयुष्य अगदी सरळ साधे होते. त्यांच्या जीवनावर संत नामदेव, संत ज्ञानेश्वर आणि संत चोखामेळा यांच्या भक्तीचा, विचारांचा फार मोठा प्रभाव पडलेला दिसून येतो. मात्या पित्याची ही पोरकी पोर फारच असहाय्य होती. नामदेवाच्या घरातील दासी म्हणून तिच्या लग्नाचा विचारही झाला नाही. तिला फक्त दोनच घरे होती, एक संत नामदेवाचे परसदार आणि दुसरे विठ्ठलाच्या मंदिराचे महाद्वार. संत नामदेवांच्या जीवनाशी या जनाबाई एकरूप झाल्या. नामदेवाच्या घरी जनाबाई राहिली. नामदेवाच्या घरी 14 जण होते. त्या कुटुंबात ती राहते, पण तिथे तिचे स्थान हे फक्त दासीचेच आहे. 15वी दासी जनी असा तिचा स्वतःचा उल्लेख येतो. संत जनाबाईचे ज्ञानदेवांबद्दलचे काही अभंग खूप प्रसिद्ध आहेत. धन्य ज्ञानेश्वर धन्य त्यांचा भाव, त्यांचे पायी देव आम्हा भेटी, नामयाची जनी पालह पै झाला, भेटावया आला पांडुरंग. त्याचप्रमाणे विठू माझा लेकुरवाळा, संगे लेकुरांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी सोपानाचा हात धरी. पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, बंका कळीयेवरी नामा करंगुळी धरी. संत जनाबाई ही सतत नामामध्ये दंग असे. तर असे तिचे खूप छान छान अभंग आहेत. विठ्ठल भक्ती, नामजप इत्यादी पांडुरंगाशी जवळकीचे नाते हे सर्व तिने आपल्या अभंगातून सांगितले आहे. तिचे जवळजवळ 300च्या वर अभंग आहेत. या अभंगातून सरळ सोपा भावडेपणा व्यक्त होतो. तिचे सर्व अभंग हे तिने अनुभवलेल्या कसदार अनुभवातून निर्माण झालेले आहेत आणि त्यात उपदेशापेक्षा भक्तीला अधिक महत्त्व आहे. खरे तर संत जनाबाई नामदेवांच्या अगदी निष्ठावंत सेवा करणारी होती. तिच्या लहानपणीच तिच्या पित्याने तिला नामदेवांचे वडील दामाशेठ यांच्या स्वाधीन केले.
आणि ती तिथे ईश्वर भजनामध्ये तल्लीन झाली. मराठी संतांमध्ये तिचे स्थान मुक्ताबाईच्या खालोखाल होते. जनाबाईचे अभंग हे आर्ततेने भरलेले असून हृदयाला हेलावून सोडणारे आहेत. तिच्या अभंगामध्ये ती जनी नामयाची असा शब्दप्रयोग करीत असे. असे या संत जनाबाईंना माझी कोटी कोटी प्रणाम. जय हरी माऊली, जय हरी.